रामकृष्ण हरी. ज्ञानेश्वरी अध्याय 14वा, ओवी क्रमांक 1 पासून. हे गुरु, तुम्ही सकल देवा श्रेष्ठ असून बुद्धिरूप प्रकाशाचे तुम्ही सूर्य आहात. तुमचा जय जयकार असो. तुम्ही सर्वांचे विश्रांती स्थान असून सर्वांच्या हृदयात अहम ब्रह्म हे तत्व घालणारे आहात. किंवा तुम्ही समुद्ररूपी असून तुमच्या 14 लोक लाटांप्रमाणे हेलकावे खात आहेत. तुमचा जय जयकार असो. तुम्ही दीनदयाळ असून निरंतर करुणेचे सागर आहात आणि ब्रह्मविद्यावधूचे वर आहात. जे कोणी तुम्हाला जाणत नाही त्यांना हे विश्व खरे भासते. जे कोणी तुम्हाला जाणतात त्यांना सर्व विश्वात तुमच्याशिवाय दुसरे काहीच दिसत नाही. नजरबंद खेळात जसा गारुडी दुसऱ्याची दृष्टी चोरतो, पण तो आपले आपल्याला तरी निदान जाणतो. पण तुमच्या मायेचा प्रभाव तर असा आहे की तिच्या सपाट्यात जो सापडेल तो आपण आपणासच ओळखत नाही. या सर्व जगात तुम्ही कोणाला ज्ञानाचा बोध करता तर तुम्ही कोणाला मायेच्या सपाट्यात गुंतवता. असा हा तुमचा सहज खेळ सुरू आहे. तुम्हाला नमस्कार असो. जगतात ज्याला पाणी असे म्हणतात त्याला जी गोडी आहे ती तुमच्यामुळेच आली आहे व पृथ्वीला जी सहन करण्याची शक्ती आली आहे ती देखील तुमची शक्ती आहे. चंद्र सूर्य हे केवळ मोठ्या शिंपल्यांप्रमाणे निस्तेज आहेत, परंतु त्यांचा जो तिन्ही लोकांवर उजेड पडतो तो तुमच्या तेजाच्या शक्तीचाच प्रभाव आहे. चहूकडे फिरणारा वायू हाही तुमच्या शक्तीमुळेच फिरत असतो. आकाश जरी मोठे दिसते तरी त्याचा समावेश तुमच्यात होऊन ते लपंडाप्रमाणे तुमच्या एका कोपऱ्यात असते. फार काय सांगावे, सर्व माया ही तुमच्याच योगाने उत्पन्न झालेली असून ज्ञानही तुमच्या शक्तीने चहूकडे पाहते. इतकेच नव्हे तर तुमच्या स्वरूपाचा पार न लागल्यामुळे ते श्रुतीं सुद्धा वर्णन करता आले नाही. जोपर्यंत तुमचे दर्शन झाले नाही तोपर्यंत वेद तुमचे वर्णन करू शकतात, परंतु तेच आपले दर्शन झाल्यावर आमची व त्यांची एकच दशा होते आणि दोघांनाही स्वस्थच बसावे लागते. सर्व जलमय झाल्यावर त्यात एका थेंबाची जशी खिजगणती नसते, इतकेच नव्हे तर महानद्या सुद्धा ओळखता येत नाहीत. किंवा सूर्य उगवल्यावर चंद्राचा प्रकाश ज्याप्रमाणे त्याच्या पुढे काजव्याप्रमाणे यत्किंचित पडतो, त्याप्रमाणे तुमच्या ठिकाणी अज्ञानी असे आम्ही व वेद यांची सारखीच योग्यता होते.
आणि ज्या ठिकाणी द्वैताचा भाव मोडून परेसह वैखरी वाणी स्तब्ध राहते त्या तुमच्या कोणत्या तोंडाने वर्णन करू? यास्तव आता तुमची स्तुती करण्याचे सोडून मुकाट्याने तुमच्या चरणावर मस्तक ठेवावे हाच उत्तम मार्ग होय. तर हे गुरुराया, तुम्ही जसे आहात तसाच तुम्हाला मी नमस्कार करतो. तुम्ही माझ्या गीतार्थ कथन रूपी व्यापारात मला नफा करून देण्याकरता माझे सावकार व्हा. तर आता आपल्या कृपारूप भांडवलाच्या थैलीची गाठ सोडून माझी मतीरूपी पोतडी मात्र भरा. आपण थोर आहात तेव्हा मला ज्ञानपदाची जोड करून द्या. मग मी व्यापारावर सावरून संतांच्या कानात सुंदर अशी विचाररूप कर्णभूषणे तयार करून घालीन. महाराज, गीतार्थरूपी ठेवा बाहेर काढण्याविषयी माझ्या मनात जी इच्छा उत्पन्न झाली आहे ती सफल करण्याकरता तुम्ही आपले स्नेहरूप अंजन माझ्या डोळ्यात घाला. माझ्या बुद्धिरूप डोळ्यांना एक वेळ शब्दमय सृष्टी पाहता येईल अशा तऱ्हेचा आपल्या करुणारूप सूर्यबिंबाचा निर्मळ प्रकाश पाडा. माझी बुद्धिरूप वेली पुष्कळ वाढून तिला काव्यरूपी फळे येण्याकरता वेलींना प्रफुल्लित करण्याची कृपा करण्यामध्ये श्रेष्ठ असा जो वसंत तो तुम्हीच व्हा. आपल्या कृपादृष्टीचा इतका औदार्याने वर्षाव करा की त्याने माझ्या वृद्धिरूप गंगेस अर्थरूप महापूर यावा. हे विश्वकधामा, आपला प्रसाद चंद्रमा मला स्फूर्तीची पौर्णिमा करो. ती पौर्णिमा मी अवलोकन केली म्हणजे माझ्या ज्ञान समुद्राला भरती येईल आणि नवरस हे स्फूर्ती भरून सांडू लागते. असे ज्ञानदेवांचे भाषण ऐकून श्री गुरु निवृत्ती महाराज संतोष पाहून म्हणाले, तू स्तुतीच्या मिशाने द्वैत व्यर्थ कशाला वाढवतोस? तर आता ही व्यर्थ स्तुती राहू दे. जो जाणण्याचा विषय आहे तो चांगला तयार करून ग्रंथ सांग. उत्कंठेचा भंग होऊ देऊ नको. ज्ञानदेव म्हणाले, प्रभो, तुम्ही आपल्या मुखाने ग्रंथ सांगा हेच म्हणण्याची मी वाट पाहत होतो. अगोदरच हरळीची मुळी अमर, त्यात तिजवर अमृताचा वर्षाव झाला. मग काय विचारता? आता गुरुप्रसाद झाल्यामुळे मी गीतेतील मूळ शास्त्राचा प्रत्येक पदाचा सविस्तर आणि स्पष्टपणे वर्णन करण्याचा प्रयत्न करेल की जे ऐकल्यामुळे मनातील सर्व संशय नाहीसे होईल आणि श्रवणाची इच्छा सुद्धा दुणावेल. माझ्या वाणीतून असे उत्तम मधुर शब्द निघावे एवढेच गुरूंच्या पायाशी माझे मागणे आहे.
मागे 13व्या अध्यायात श्रीकृष्णांनी अर्जुनास जी कथा सांगितली, आत्मा व प्रकृती यांच्या संयोगाने जग निर्माण होते, गुणांच्या अनुरोधाने आत्मा संसारात निमग्न होतो, मायोपाधीने ह्याला सुखदुःख भोगावे लागतात, तोच गुणसंग रहित झाला म्हणजे मुक्त होतो. तर संगरहित असा जो आत्मा त्याला प्रकृतीचा संग कसा होतो, आत्मा प्रकृती यांचा संयोग कसा होतो, तो कोणता, त्याला सुखदुःखे कशी भोगावी लागतात, गुणांची बाधा कशा रीतीने होते, ते गुण कसे व किती, तोच गुणातीत झाला म्हणजे त्याची लक्षणे कोणती, अशा प्रकारे सर्व गोष्टींचे वर्णन करणे हाच विषय या 14व्या अध्यायात सुद्धा आहे.